नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आत्ता आपण चाललो आहे कोपरखैरणेला. तिथे एक हाडवैद्य आहेत त्यांच्याकडे, कारण मुंबईला यायच्या दोन दिवस अगोदर आपण मामाकडे गेलो होतो आणि तिथे माझा पाय मुरगळला आणि तो आत्ता भरपूर पेन करतो आहे. तर तिथे जाण्याचं कारण की आपण दोन महिन्या अगोदर जेव्हा प्रीतीला लागलं होतं लागलं होतं म्हणजे तिचा हाड फ्रॅक्चर झालेला. आपण रिसॉर्टला गेलो होतो तीस डिसेंबर दोन हजार चोवीसला. तर तिथे स्लाईडवरून स्लिप होऊन तिचा हाड फ्रॅक्चर झाला शोल्डरचा. आणि भरपूर ठिकाणी भरपूर हॉस्पिटल वगैरे गेले, भरपूर जे आपले मालिशवाले असतात आपले गल्लोगल्ली तिथे गेलो, ते तिथे तिथे आम्ही उपचार केला, पण त्याच्याने काहीच बरं होतं वाटत नव्हतं तिला आणि भरपूर तिला पेन करत होतं. तर एकाने आम्हाला या सरांचा नंबर दिला आणि त्या सरांकडे आम्ही फोन करून गेलो. तुमच्या इथे पण कोणाला कोणा काय झालं असेल किंवा हाड तुटलं असेल किंवा अजून काय झालं असेल तर नक्की तुम्ही तिकडे जावा. आम्हाला एक्सपिरियन्स चांगला आला. प्रीतीचा प्रीतीला घेऊन गेलो होतो तेव्हा, कारण तिचा एका महिन्याच्या अगोदर त्यांनी हाड फिक्स करून दिला आणि तिला आता काहीच पेन नाही करत आहे. ती का घरची कामं वगैरे सगळी करते. तुम्ही याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असाल. आपण आलो आहे अंधेरीला आणि आपली अपॉइंटमेंट साडेचार वाजता आहे. तर आपण इथून दोन अडीचच्या दरम्यान निघणार आहे आणि प्रीतीला आपण बोरलीवरून मेट्रोनी यायला सांगितलं आहे आणि ती आपल्याला गुंदवली मेट्रोच्या इथे भेटणार आहे. तिथून आपण तिला पिकअप करणार आहे आणि पुढे निघूया. चला, आता पोचलो आहे वेस्टर्न एक्सप्रेस हायवे मेट्रोच्या खाली आणि इथे प्रीती येते.
तर आपण आता पोहोचलोय जागृती नगरला आणि प्रीतीला पियायचा लिंबू पाणी.
आणि मी घेतल्याशिवाय राहणार नाही लिंबू पाणी.
तर ती कधीपासून लिंबू पाणी लिंबू पाणी करते, पण तिला इथे कुठे लिंबू पाणीचा वास येतोय पण कुठे दिसत नाही लिंबू पाणीवाला.
<laughs>
पण चाललोय घाटकोपर स्टेशनला स्पेशली लिंबू पाणी पिण्यासाठी.
प्रीती चस. तर फायनली प्रीतीला लिंबू पाणी भेटलं आहे आणि तिचं मन तृप्त होऊ दे आधी, नंतर मी पितो वाटल्यास. माझा पण ग्लास तू पी. तर प्रीतीचं लिंबू पाणी पिऊन झालेलं आहे. प्रीती, आता उद्या संध्याकाळपर्यंत काय नाही खाणार ना तू?
काही पण.
तर आता आपण पोहोचलोय ईस्टर्न एक्सप्रेस हायवेला आणि ईस्टर्न एक्सप्रेस हायवेने आपण आता लेफ्ट मारलाय ठाणे मुलुंड पवई ह्या रोडला आणि इथून आपण जाणार आहे मुलुंड ऐरोली रोडला आपण जाणार आहे. त्या ब्रिजवरून आपण त्या साईडला जाणार. आता कसं इथे कन्स्ट्रक्शनची कामं वगैरे किंवा रस्त्याची कामं वगैरे खूप चालू आहे ना, त्याच्यामुळे मास्क घालणं गरजेचं झालं आहे. कारण त्या जे धुळीचे जे सूक्ष्म कण असतात, धुळीचे जे सूक्ष्म कण असतात ते आपल्या नाकातोंडामध्ये जातात आणि त्याच्यामुळे आपल्याला सर्दी खोकला वगैरे असा त्रास होतो. त्याच्यामुळे ते न व्हावा म्हणून आपण हा असा सगळं सेफ्टी म्हणून सगळं घाल घालतो. तर आता पोहोचलोय आम्ही इथे. लेफ्ट साईडला मुलुंड आहे आणि राईट साईडला ऐरोलीला रोड जातो, तो सीधा नवी नवी मुंबई पनवेलला त्या साईडला जातो. तर आता आपण जाऊया. वाजले चार आणि आपला आपली जी अपॉइंटमेंट आहे साडेचार वाजताची आहे. तर तोपर्यंत तर पोचूयाच हळूहळू हळूहळू करत. फास्ट आपल्याला काय चालवायची नाही गाडी, कारण तो रिस्क नको हायवेला वगैरे. आणि आम्ही दोघंच आलो आहे, आर्याला घेऊन नाही आलो. आर्याला काल घेण्यासाठी कोण कोण आलेलं काल ते तुम्हाला दाखवतो थांबा. तर इथे आर्या येते आणि इथे माझी सासू आहे. हे बघा, आर्या चालली आहे आता घाटकोपरला. माझ्या सासूने मला ओळखलं नाही, पण आर्याने मला ओळखलं लांबूनच. जसा मी आलो इथे आणि ते पण आले तेव्हा ती ती सासूला दाखवते पप्पा इथे पप्पा इथे, तरी पण सासूचं लक्ष नाही, आर्यासारखी बोट दाखवते.
इथे प्रीतीची दो तीन नंबर बहीण आहे, ही गावाला गेली होती. कसं वाटलं आणि प्रवास कसा आला?
मस्त. छान.
आणि इथे लास्ट नंबर आमची निकावणी आहे. ही गेली नव्हती, हिची एक्झाम वगैरे चालू आहे त्याच्यामुळे ही गावाला गेली नव्हती शिमग्यातून. आणि इथे माझी सासू आहे, बघा हाय करा. बाबू तू राहशील ना आईकडे, मस्ती नाही करणार ना खरं? आणि आईकडे आता म्याव आहे, म्याव म्यावची पिल्लं आहेत, तिला उचलू नको हा, ओके. तुझी स्टडी आता स्टडीचं काय करणार तू? अभ्यास करणार आहे माऊकडे अभ्यास करणार? आणि होमवर्क हे होमवर्क पण करणार? पंधरा दिवस आता गावाला होतो आपण, तर होमवर्क डुबला होता तुझा. हा बाबू, आता माऊकडे किती दिवस जाते राहायला सांग? आकडते ती, आकडते. आर्या तू नको जाऊ ना सोनू, तुला जायचं आहे? नको ना जाऊ बाबू, मग मी कसं राहणार तुझ्याशिवाय?
आती जावा.
तर इथे आली आली करून बस आली बस आली करून दहा वेळा झालं आणि इथे फायनली बस आलेली आहे टू टू सिक्स.
बर्वेनगर. आणि ते आता रिया चालली आहे घाटकोपरला तिच्या माऊकडे.
बोलशील काय?
Bye bye Arya, bye bye. Arya गेली आता घाटकोपरला प्रीतीच्या घरी, कारण गावाला गेलेलो तेव्हा भेटलो नव्हतो आम्ही त्यांना. तर काय मोठी आहे ना प्रीती, मोठी आहे त्यांच्या घरामध्ये आणि पहिलीच नात आहे, तर मग तिचे लाड जास्त होणार, त्याच्यामुळे ते आले आणि घेऊन गेले. तर चला,
मला गाडी चालवायला या रोडला लय आवडतं, मस्त रस्ते एक नंबर. ते आपण आलोय नवी मुंबई तलावाच्या इथे आणि ते संध्याकाळचं मस्त बघायला आहे. त्या साईडला लेझर शो होतो लाईटचा. आता आपण मारणार आहे इथून राईट कोपर खैरणीला हायवेवरून. हा राईट मारला इथे. अंडरग्राऊंड असा क्रॉस करायचा आहे आणि पुढे जायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला लेफ्ट मारायचा आहे. लेफ्ट मारल्यानंतर हा लेफ्ट साईडला कोपरखैरणे स्टेशन होतं. हा इथे कोपरखैरणे स्टेशन आहे आणि आपल्याला जायचं आहे हे या साईडला, म्हणजे स्टेशनच्या बरोबर समोरच जो रस्ता होतो तिथे या साईडला श्री चार भुजा स्वीट्स अँड स्नॅक्स आहेत आणि थोडंसंच पुढे जायचं आहे. तुम्ही चालत देखील येऊ शकता इथे ट्रेनमधून. ट्रेनमधून उतरल्यानंतर ते फक्त हार्डली एक पाच मिनिटाच्या वॉकेबल डिस्टन्सवर आहे.
आलोय आपण. तर फायनली आपण पोचलो इथे वरखडे हाडवैद्य म्हणून Bone-setter. आणि गर्दी कमी आहे कारण आत्ताच ते साडेचार वाजता टायमिंग चालू होतो त्यांचा आणि संध्याकाळच्या टायमाला भरपूर गर्दी होते, दीडशे दोनशे जण असतात इथे. पण आतमध्ये गेलो की अशा प्रकारे आतमध्ये इथे लेडीज आणि जेंट्ससाठी दोन रूम आहेत.
पेशंट आले.
तर पायाला लेप वगैरे लावून झाला आहे आणि आम्ही आलो इथे नाश्ता करायला. प्रीती कसं बनलंय? वाव आहे. इथे श्री चारभुजा स्वीट्स, बरोबर कोपरखैरणे स्टेशन आहे त्याच्याबरोबर समोरच आहे. तर चला आपण पण खाऊया. तर झालं आता. आणि आपल्या मला होते मनोज सर होते आणि त्यांनी माझी हड्डी मोडली आणि अशा प्रकारे अशा प्रकारे त्यांनी मला लेप लावला आहे. तर हा लेप आता मला एक आठवडा काढायचा नाही. आणि आता जाणून घेऊया प्रीतीकडून तिला कसं वाटलं ते. प्रीती, तुला एवढं दुखत होतं, तुला जेव्हा हाड जेव्हा तुझा शोल्डरची हाड फ्रॅ फ्रॅक्चर झालं होतं आणि तुला इथे घेऊन आलो, तर पहिल्यांदा तुला कसं वाटलं जेव्हा पहिल्यांदा आलेलीस तेव्हा?
एवढं हे होतं ना, एवढं त्रास होत होता, एवढा हे होत होता, हात नाही वरती होत होता, खाली होत होता. ही फ्रॅक्चर आहे बोनची जी हड्डी आहे ना, तीच फ्रॅक्चर झालेली पूर्ण. हॉस्पिटलमध्ये गेली तेव्हा ऑपरेशन सांगितलेलं, प्लेट टाकायचं म्हणून सांगितलेलं. पण मी जेव्हा इकडे आम्हाला यांच्या फ्रेंडने सांगितलेलं इकडचं व्हिजिट कर म्हणून, तर मी इकडे आली, व्हिजिट केलं. तीन टाईम आली. तीन टायमाला काहीतरी पहिल्यांदा पाचशे रुपये घेतले, नंतर तीनशे रुपये घेतले, अ, न- दुसऱ्यांदा चारशे रुपये, नंतर तीनशे रुपये घेतले. पण खरंच चांगलं आहे. एकदाच फक्त त्यांनी माझी इकडची हड्डी फक्त मोडली, त्यानंतर मला फिफ्टी पर्सेंट मी पूर्ण ओके झालेली. मला एवढी मी खुश झालेली, एवढी खुश झालेली की मी मला मी काय बोलू आणि काय नाही, की मला एवढं एवढी माझं हलकं हलकं वाटलेलं की एकदम जड झालेला हात, हात वर पण नव्हता होत.
आनंद गगनात मावत नव्हता तुझा.
त्यानंतर मग अ, हळूहळू हळूहळू मग रिकवर व्हायला लागलं. मग आता पूर्ण मी हात असा वर वगैरे करू शकते.
मग तुझं एका महिन्यामध्ये त्यांनी रिकवर केला पण, है ना?
हां, एक पंधरा दिवसामध्ये झालं, पंधरा वीस दिवस लागले असेल. त्यांनी पाच पाच दिवसात ना बोलवतात. मस्त आहे, सगळ्यांनी या इथं व्हिजिट करा, खूप चांगले आहेत.
तर जाणून घेतली प्रीतीकडनं आपण प्रतिक्रिया. आणि इथे फी वगैरे पण भरपूर कमी आहे. म्हणजे प्रीतीच्या वेळी आम्ही आलेलो तेव्हा तिच्याकडनं स्टार्टिंगला घेतले होते पाचशे रुपये, नंतर सेकंड टाईम आम्ही आलेलो तेव्हा चारशे घेतले आणि थर्ड टाईम जेव्हा आलो तेव्हा पण त्यांनी तीनशे रुपये घेतले आणि दोनशे रुपये त्यांनी त्याचं ऑइल दिलं होतं.
आणि प्रीती आता ठणठणीत बरी आहे. तसंच माझं पण होऊ दे. आता मी आलो आहे, माझी आई खड्डी मोडली त्यांनी आणि पाचशे रुपये वगैरे घेतलेत. तर फी भरपूर कमी आहे, पण बरं पण लगेच वाटतं. आणि चला आता निघूया घरी. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ही कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.